शिरूर अनंतपाळ तालुका तहसील कार्यालयात जिल्हा परिषद पंचायत समिती दोन गट आणि चार गण उमेदवाराच्या नामनिर्देशन पत्राची छाननी संपन्न. या कामी निवडणूक निर्णय अधिकारी अहिल्या गाठाळ, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली. या कामी शिरूर अनंतपाळचे तहसीलदार, सहाय्यक निवडणूक अधिकारी किशोर यादव, सहाय्यक नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे यांनी छाननी केली असता येरूळ गणातून ती तीन अर्ज अवैध झाले, तर साकोळ गणातून अठरा अर्ज तून एक अर्ज अवैध ठरवण्यात आला. यामध्ये येरूळ गणातून दोन अवैध ठरवण्यात आले व हिप्पळगाव गणातून अठराही अर्ज वैध ठरले, त्यात एक अर्ज अवैध ठरला, तर हिसामाबाद गणातून बाराही अर्ज वैध ठरवण्यात आले. शिरूर अनंतपाळ तालुक्यात अठ्याहत्तर अर्ज दाखल केले असता सात अर्ज अवैध ठरवण्यात आले व एकाहत्तर अवै अर्ज वैध ठरले. जिल्हा परिषद पंचायत समिती गट हिप्पळगाव गणातून चुरशीची लढत लागणार असून प्रत्येक राजकीय पक्षाने निष्ठावंतांना डावलून नवख्या उमेदवारांना उमेदवारी दिली असल्याने मतदारात संभ्रम निर्माण झाला आहे. यामध्ये मोठे अर्थकारण झाले असल्याचे मतदारातून चर्चा होत आहे. ही चुणूक लागताच माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील नाराज झालेल्या निष्ठावंतांना भेटून त्यांची समजूत काढली आणि त्यांना कामाला लागा, मी तुमच्या सोबत आहे असे आश्वासन दिले.
वैध. दोन, संजय शेषराव बिराजदार यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. सर्व आवश्यक बाबींची पूर्तता केलेली आहे.
तर काही गटातून व गणातून निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलल्याने त्यांनी पक्षाचा एक अर्ज भरला व दुसरा अपक्ष म्हणून भरला होता.
एबी फॉर्ममध्ये त्यांचं नाव नाही. अर्ज वैध. तीन, मोहसिन बुखारी चिराग मोहिउद्दीन सय्यद यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत नॉमिनेशन दिलेलं आहे.
सत्ताधारी पक्षाने एबी फॉर्म न दिल्याने चक्क कोणी मशाल घेतली हातात घेतली तर कोणी धनुष्यबाण हातात घेतले, तर चक्क तुतारी सुद्धा कोणी हातात घेतले.
सर्व आवश्यक बाबींची पूर्तता होत आहे. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एबी फॉर्ममध्ये त्यांचं नाव आहे.
म्हणजे जिथे कमी तिथे आम्ही, अशीच भूमिका या नाराज झालेल्या गटाने घेतली आहे.
अर्ज वैध.
बऱ्याच निष्ठावंतांना डावलून नवख्यांना उमेदवारी दिल्याने येत्या काही दिवसात मतदार काय निर्णय घेतील हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल.
चार, अनंत अंबादास जाधव भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. एबी फॉर्ममध्ये नाव नाही. इतर सर्व आवश्यक बाबींची पूर्तता केलेली आहे.
तालुक्यात कोणत्याही राजकीय पक्षाने अल्पसंख्याक समाजाला न्याय दिला नाही, अल्पसंख्याक समाजाला उमेदवारी दिली नाही, म्हणून अल्पसंख्याक बहुल क्षेत्रात नाराजगी वाढली आहे.
अर्ज वैध. पाच, सय्यद सादत पाशा पटेल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. एबी फॉर्ममध्ये नाव नाही. इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली असल्यामुळे अर्ज वैध.
येत्या काही दिवसात तालुक्यातील बैठक घेऊन अल्पसंख्याक समाज योग्य निर्णय घेईल अशी अल्पसंख्याक समाजाच्या नेत्यांनी माहिती दिली आहे.
सहा, अनिल मनोहरराव शिंदे भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. एबी फॉर्ममध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पर्यायी उमेदवार म्हणून त्यांचं नाव आहे.
यावेळी तहसील कार्यालयात अहिल्या गाठाळ यांनी छाननी दरम्यान
इतर सर्व बाबींची पूर्तता केलेली असल्यामुळे अर्ज वैध. सात, गणेश चंद्रहंस मोहिते भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.